Hello, mic check. Hello, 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 hello. Check, check, check. Good evening. चला, जमलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं आपल्या या महा अकॅडमी परिवारामध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. सर्वांनी स्टेजच्या वरच्या साईडला बसून घ्यायचं आहे. ओके, धक्काबुक्की करणे का नाही. चला, सर्वांना विद्यार्थी मित्रांनो नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला कधी न दिसलेल्या, उगाच म्हणतात ते बघा वाक्यरचना. ओके, नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, भरभराटीचे, आनंदाचे व असे जाऊन तसे जाऊ. आमच्या अडचणी बघितल्याच्या नंतर हे शब्द फिके पडतील. एवढ्या खतरनाक अडचणी घेऊन आपण जगत असतो, काय हरकत नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आज पहिली तारीख आहे म्हणून एक खास गोष्ट सांगणार आहे बघा. ओके, येस, तर ती गोष्ट काय करायची सगळ्यांनी त्या ठिकाणी अवलंबायची. एकदम सोपी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे. ओके, ती फक्त प्रत्येकानं करायची. काय करायचं, कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. असे एक नोटबुक टाकायची किंवा रफ पेजेस A1 4चे घ्यायचे, त्याला फोल्ड करून अशी एक छोटी नोटबुक तयार करायची. ओके, त्याच्यावर विद्यार्थी मित्रांनो डेट टाकायची आजची, बरं का, स्पष्ट शब्दामध्ये 1 जानेवारी 2026 टाकायचं. ओके, 25च टाकतो आपण, अजून एक महिनाभर 25च टाकतो महिनाभर. मी तर 24च टाकायचो, डिसेंबर 25 आला तरी, बरोबर आहे का. हे वर्ष लय लवकर निघून गेलं बघा 25. अख्खे 8-1 महिने तर पावसाळ्यातच गेले, पाणीच पाणी पाणीच पाणी, बरं आहे का. जिकडं बघेल तिकडं <laughs> जानेवारी टू डिसेंबर पाऊसच पडलाय जरा कमी. आणि डेट वाईज विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक दिवशी एक पेज भरल एवढंच त्या ठिकाणी लिहायचं आहे. कधीपर्यंत करायचं? जोपर्यंत तुमची हायकोर्ट क्लर्कची परीक्षा होत नाही तोपर्यंत, आणि जोपर्यंत तुमची शिपाईची परीक्षा होत नाही तोपर्यंत, आणि जोपर्यंत तुमची तलाठीची परीक्षा होत नाही तोपर्यंत, MPSC ची परीक्षा होत नाही तोपर्यंत दररोज डेली ही ऍक्टिव्हिटी करायची. मग तुम्ही म्हणणार की सर आम्ही ही ऍक्टिव्हिटी एखाद्या शिक्षकाकडनं युट्यूबवरच्या करून देऊ का? नाही होत. कोणत्याच शिक्षकाला विद्यार्थी मित्रांनो 1 जानेवारी 2026 पासून ते 31 डिसेंबर 2026 पर्यंत हे सिरीज कंटिन्यू करता येत नाही. आम्ही करून बघितले. ओके, सगळं करून बसले. नाही मी करतो नाही ते नवीन वर्षाचं रिझॉल्युशन असते बघा, बरं का. पहिल्या दिवशी जिमला लय गर्दी असते, पहिल्या दिवशी रस्त्यानं पळायला गर्दी, बरं आहे का. पहिल्या दिवशी एवढी जिम मारतात, एवढी जिम मारतात, दुसऱ्या दिवशी दवाखान्यात जावं लागते, बरं आहे का. डॉक्टर म्हणते यार दुसऱ्या दिवशी जिमला जावं लागते, तिसऱ्या दिवशी असे दात घासता येत नाहीत, असा फक्त ब्रश पकडायचा, तोंड असं करायचं, ओके, सगळं लॉक होऊन जाते, हातपाय वगैरे वगैरे एक दिवसाचं. तसं तुम्हाला युट्यूबला कोणी जर आला असेल की 1 जानेवारी पासून आपण करूयात, असं करूयात, तसं करूयात, ना मुन्ना ना, ओके. 8-10 दिवस घेतात, जास्तीत जास्त 1 महिना घेतात. विद्यार्थी मित्रांनो ते होत नाही शक्य, एवढं त्यांच्या पाठीमागे बॅचेस असतात, हे असते ते असते, लोड असते. किती गाजलेले सिरीज असू द्या, 2-3 महिनेच ते घेतात शिक्षक, ओके. दररोज सकाळी सकाळी घेतात, 800-900 पोरं लाईव्ह येतात, परंतु मध्येच नंतर सोडून देतात, परत नव्यानं सुरुवात म्हणतात, परत मध्ये सोडून देतात. आम्ही हे सगळं करून बसले, म्हणून कोणावरही डिपेंड राहू नका. दर महिन्याचं मासिक वगैरे आम्ही देतो, ते वाचायला तुम्हाला सोपं जाईल हे जर केला तर. पण ही ऍक्टिव्हिटी दररोजच्या दररोज अर्धा तास तुम्ही स्वतः करायची. आपली हायकोर्टची एक बॅच आहे बघा दोस्तांनो, 120 रुपयाला सकाळी असते ती, ओके, 9:30 वाजता सगळ्यांनी घ्या. 2 महिने व्हॅलिडिटी आहे याची, हीच परत 2 महिन्यांना रिन्यू करत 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 जायचं. तलाठीला चालते, सगळ्यांना चालते. एवढे जबरदस्त प्रश्न मी तिथे एक्सप्लेन करतो का काही टेन्शनच नाही, ओके. कर्तव्य नावाची बॅच आज किंवा उद्या विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पहिली टेस्ट मिळेल बघा, क्लर्कची फुल लेंथ टेस्ट आहे, 90 प्रश्नांची, 60 गुणांची, बरं का. सगळे त्याच्यामध्ये दर्जा एकदम राखला गेलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने टेस्ट सिरीज PDF दिली जाईल विश्लेषणासह, तुम्ही ते प्रिंट करून आणायचे. विश्लेषणाचं प्रिंट नाही केला तरी चालेल, विश्लेषण मोबाईलमध्येच वाचा. पेपर तेवढा प्रिंट करून आणून कागदावर टाइम लावून सोडवायचा. आतापासून पेपर जर सोडवला, 10 पेपर टप्प्याटप्प्यानं तुम्हाला मिळतील. 99 रुपयाची फीस आहे, ओके. खास नवीन वर्षाची ऑफर म्हणून 149च्या ऐवजी 99 रुपये. आमच्यामध्ये थोडासा हे निर्माण झालं, मी आणि आमचे पेपर तयार करून देणारे पार्टनर त्यांच्यामध्ये, की किती फीस ठेवावी, बरं आहे का, 149 ठेवावी का 99 ठेवावी. मग माझा ओढा 99 कडे होता, ओके, मग 99 ठेवली. तर अशा पद्धतीने ह्या 2 बॅचेस आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जातो नेमकं काय करायचं आहे त्याच्याकडे, ओके. काय नाही करायचंय बघा दोस्तांनो, ओके. दररोजचा एक लोकसत्ता पेपर डाउनलोड करायचा आहे, ओके. आता हा पेपर डाउनलोड कसा करायचा काय नाही ते तुमचं तुम्ही बघा, कारण पेपर डाउनलोड कोणत्या साईडवरून होतो काय होतं हे जर मी सांगितलं तर माझं चॅनल बंद पडते, ओके. म्हणून मुद्दा लक्षात घ्या, पेपर डाउनलोड कसा करायचा काय नाही ते तुमचं तुम्ही बघा, ओके. मी फक्त दोस्तांनो तुम्हाला त्या ठिकाणी पेपर कसा वाचायचा हे मात्र त्या ठिकाणी सांगणार आहे बघा, ओके. देवा, हे बघा, लोकसत्ता नावाचा हा पेपर असतो, त्याच्यामधल्या कोणत्या बातम्या वापरायच्या कोणत्या बातम्या नाही वापरायच्या, ओके, वाचायच्या ते मी तुम्हाला सांगतो एकदम व्यवस्थित, ओके. वन लाईनर वन लाईन कीवर्डच्या स्वरूपामध्ये करायचे दररोज अर्धा तास. कधीपर्यंत? आजचा पेपर आहे 1 जानेवारी 2026 पासून ते तुमच्या परीक्षेपर्यंत रोज करायचं. पहिल्या पेजवर जाहिरात असते, सोडून द्यायचं, ओके.
इथलं घेऊयात कागद. हा, पहिल्या पेजवर जाहिरात असते, सोडून द्यायचं. दुसऱ्या पेजवर जाहिरातीच्या मागचं पेज आहे म्हणून काहीतरी टाइमपास असतं, ते पण विद्यार्थी मित्रांनो एवढं नाही केलं तरी चालेल. डायरेक्ट लोकसत्ता नाव असते तिथं जायचं परत. थांब रे बाबा, एवढं वर जाऊ नको, कुठे गेले? हा, इकडे बघा काय करायचं सांगतो मी तुम्हाला. दररोज अर्धा तास पेपर वाचायचा, दररोज अर्धा तास. जर पेपर नाही वाचला तर तुम्ही फेल व्हाल, सांगतो बघा. देखण्या पोरी बिरी आजूबाजूला टाकल्या बघा. असंतोषाचा उद्रेक आपल्या काही कामाचा नाही. ओके, हे वाचा, जोक असतो छोटासा, चांगला आहे, बरोबर आहे का? वोडाफोन आणि आयडियाला केंद्राचा विद्यार्थी मित्रांनो दिलासा. केंद्रानं यांचं थकबाकी जे आहे ते नील केलेले आहे, ते पण जाऊ द्या, ते आपल्या काही कामाचं नाही. राहुल नार्वेकरांनी उमेदवारांना धमकावलं, हे पण आपल्या कामाचं नाही. मुंबईत 17 जण, हे पण कामाचं नाही. त्याच्यानंतर हे पण कामाचं नाही, हे पण कामाचं नाही. पहिल्या पेजवरचं विद्यार्थी मित्रांनो हे कामाचं आहे बघा. मुंबईच्या महासंचालकपदी सदानंद दाते यांची निवड. वहीत लिहून घ्यायचं, मुंबईचे महासंचालक सदानंद दाते. संपूर्ण बातमी पान 3 वर आहे, त्यावेळी बघूयात. आणि पुढची 2 वर्ष आहे, पुढे डॅश करून लिहायचं 2 वर्ष, म्हणजे 2 वर्ष ही तर बातमी बदलत नाही. पहिला मुद्दा झाला क्लिअर, एकदा थंब द्या. काय बातमी आहे? पहिला मुद्दा झाला क्लिअर, थंब द्या फास्ट मध्ये. ओके, काय आहे? आजचा पेपर आहे हा, आजचा पेपर. ओके, सदानंद दाते हे महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक आहेत आणि त्यांची पुढच्या 2 वर्षापर्यंत झालेली आहे निवड. पुढे एक बातमी आहे बघा, इंदोरमध्ये दूषित पाण्याचे 7 बळी. देशातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून मिरवणाऱ्या इंदोरमध्ये असं घडले म्हणून आपण लिहायचं देशातील सर्वात स्वच्छ शहर इंदोर. खालचं वाचायचं नाही, आपल्या काही कामाचं नाही ते. ओके, देशातील सर्वात स्वच्छ शहर इंदोर. ओके, सदानंद दाते यांची पोलीस महासंचालक पदी निवड, कंसात 2 वर्ष. ओके, झालं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची बातमी आहे बघा, इथं सांगितलेलं आहे मुख्यमंत्री आपल्या राज्याचे जे आहेत त्यांनी सांगितले की दावोसमध्ये 20 लाख कोटींची गुंतवणूक होणार. आता हे दावोस काय आहे, तर दावोस विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम भरतं. ओके, दावोस स्वित्झर्लंडमध्ये आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम तिथं भरतं. ओके, एवढं लिहायचं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ह्यावेळी ट्रम्प येणार आहेत म्हणून जास्त लोक घेऊन येऊ नका त्यांनी सांगितले, हे काही लिहायचं नाही. आणि आपल्या राष्ट्रीय सकल देशांतर्गत उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा 13.6% ही एक ओळ लिहायची. ओके, देशाच्या ह्याच्यामध्ये किती आहे आपला साठा? 13.6% आपला वाटा आहे जीडीपी मध्ये, देशाच्या जीडीपीत महाराष्ट्राचा, बरोबर आहे का? आणि 2030 पर्यंत 1 लाख कोटी डॉलरची गुंतवणूक आपल्याला इथे करायची. दावोस स्वित्झर्लंडमध्ये आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम तिथं भरते. बाकीचं काही राजकीय आपल्याला घेणं देणं नाही. ही जाहिरात आपल्या कामाची नाही, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, बरोबर आहे का? त्याच्यानंतर इथं सगळं विद्यार्थी मित्रांनो राजकीय आलेलं आहे. एवढ्या उमेदवारांचे अर्ज हे वाचायचंच नाही, बरोबर आहे का? अर्ध्या तासात राज्यात 29 महानगरपालिका आहेत, एक ओळ लिहायची, महाराष्ट्र राज्य 29 महानगरपालिका झालं. त्याच्यानंतर पुढे जायचं. ओके, इथं काहीच गोष्टी नाही आहेत बघा कामाच्या आपल्या. हे शरद पवार गट वगैरे वगैरे, धार्मिक मुद्दे, ठाकरे बंधू, शिंदे गट वगैरे वगैरे, हेच वाचत बसता तुम्ही आणि ह्याच्यात लय वेळ जाते.
ओके, हे गेलं पेज पूर्ण गेलं. त्याच्यानंतर इथं विद्यार्थी मित्रांनो हे जाहिरात टाईप मध्ये असते, नियमित हालचाल वगैरे केली पाहिजे, हे नाही वाचलं तरी चालते तुमचं. ओके, त्याच्यानंतर मुद्दा लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर न्यायालयीन कर्मचाऱ्यांना निवडणूक कामास स्थगिती, हे पण आपल्या कामाचं नाही. हे बघा पुढे बातमी आली बघा, ती मागची बातमी, सदानंद दाते यांची महापोलीस संचालकपदी निवड झालेली आहे. 2 वर्षाचा कार्यकाळ असणार आहे. त्याच्यासाठी एक केस झाली होती बघा, प्रकाश सिंह विरुद्ध भारत सरकार या खटल्यात राज्याच्या पोलीस महासंचालकांना 2 वर्षाचा कार्यकाळ निश्चित केला आहे. ही एक ओळ लिहायचं. खटला आपल्याला विचारू शकतात, प्रकाश सिंह विरुद्ध भारत सरकार या खटल्यामध्ये असं ठरलेलं आहे. बाकी त्यांनी काय केलंय काय नाही हे काही गरजेचं नाहीये. याच्या अगोदरच्या कोण होत्या विद्यार्थी मित्रांनो? रश्मी शुक्ला होत्या. त्यांचा कार्यकाळ 3 जानेवारीला संपणार. हे एक लिहा, जुन्या रश्मी शुक्ला. ओके, त्याच्यानंतर आपल्या कामाची बातमी येणार आहे बघा इथं, न्यायमूर्ती शिंदे समिती कशाशी संबंधित आहे? 100% प्रश्न, कशाशी संबंधित आहे? मराठा कुणबी नोंदीच्या शोध घेण्याच्या वरती लक्ष ठेवण्यासाठी, ओके, शोध घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. एकच ओळ लिहायची, न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती मराठा कुणबी नोंद शोध घेण्यासाठी. झाला पॉईंट क्लिअर. खालची बातमी नाही वाचला तरी चालेल, हैदराबाद गॅजेट बिजेट ह्याच्यावर डीप मध्ये येत नाही काय नाही. मानव अधिकार आयोगामध्ये तक्रार झालेली आहे बघा, हे पण आपल्या काही कामाचं नाही. ओके, हे एक आपल्याला लक्षात आलं. ओके, त्याच्यानंतर बघा विशेष शाळा हे कामाचं नाहीये, हे राजकीय आहे कामाचं नाही. राऊतच्या घराबाहेर गाडीवर संदेश, आम्हाला काय करायचं, कोण राऊत बिऊत आम्ही ओळखत पण नाही. ओके, पुढे निघून जायचं डायरेक्ट. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे विचार नावाच्या पेजवरती आता नवीन नवीन येणार आहे बघा, हे बॉलिवूडचा मसाला सिनेमा आम्हाला काय करायचंय बरं आहे का, आमचं आम्हाला इथं क्लर्क आणि शिपाई व्हायचं पडलंय बॉलिवूडचा. हे सदर दररोज वाचायचे इथून पुढं, डेली दररोज कोणत्याही तुम्ही परीक्षेची तयारी करा, हे रोज वाचायचं. ह्याच्यातले काही महत्वाचे पॉईंट वाटले तर तुम्ही ते लिहून घेऊ शकता, कारण आता इथून पुढे दररोज दैनंदिन जीवनातील विज्ञान येणार आहे. आपण रोजच्या वापरामधलं chemistry in everyday life, biology in everyday life, physics in everyday life हे सदर आजपासून येणार आहे. त्याच्यात काय काय येणार आहे ते आजच्या दिवशी सांगितले, आज पहिली तारीख आहे म्हणून. हे सदर प्रत्येकानं वाचायचं, कुतूहल नावाचं बरं का. उलटा चष्मा हे कॉमेडी सदर असतं, नाही वाचला तरी चालेल, ज्यांना कॉमेडी ऐकायची त्यांनी मात्र ते वाचू शकता. ओके, उलटा चष्मा नावाचं सदर, हे लोकांनी काय प्रतिक्रिया दिली हे आपल्या काही कामाचं नाहीये. ओके, इथं दररोज तर्क तीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांची माहिती यायची पूर्ण वर्षभर, त्याच्याऐवजी आता वी का राजवाडे यांची माहिती येणार आहे बघा. एमपीएससी वाल्या पोरांनी हे वाचायचं, बाकीच्यांनी नाही वाचला तरी चालेल, फक्त एमपीएससी वाल्यांना वाचायचं. ओके, हे सदर जे आहे विका राजवाडे यांची उद्यापासून माहिती येणार आहे बघा. कोण आहेत? विश्वनाथ काशीनाथ राजवाडे. ओके, त्यांच्याबद्दलची माहिती एमपीएससी वाल्यांनी वाचा, बाकीच्यांनी नाही वाचला तरी चालेल. हे मात्र सगळ्यांनी वाचायचं विज्ञानचं. ओके, त्याच्यानंतर संपादकीय पेजवरती विद्यार्थी मित्रांनो हे जे आहे तो अग्रलेख असतो. आजच्या दिवसामध्ये इकडे तिकडे काय घडालं एमपीएससी वाल्यांनी वाचायचं. खास करून दोस्तांनो जे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतात त्यांनी मात्र हे वाचाच वाचा. बाकी सरळ सेवेची तयारी करणाऱ्यांनी हा अग्रलेख सोडून दिला तरी चालेल. त्याच्यानंतर याच्या खालचा लेख जो आहे तो कुठल्या तरी मान्यवराने लिहिलेला लेख असतो, हा एमपीएससी वाल्याने फिक्स वाचायचा आहे. ओके, MPSC वाल्याने वाचाच वाचा, बाकीच्या सरळ सेवा भरती आणि इतरांनी हा लेख नाही वाचला तरी चालेल. आजचा लेख लिहिलेला अरविंद सुब्रमण्यम, जे भारताचे माजी आर्थिक सल्लागार आहेत. ओके, हे त्यांनी वाचायचे. संघराज्य पद्धतीत पळवाटांचा खोडा अन्वयार्थ हे सुद्धा MPSC वाल्याने वाचायचे, बाकीच्यांनी नाही वाचला तरी चालेल. तमिळनाडू विद्यापीठात कुलगुरू नियुक्तीवरनं वाद निर्माण झालाय त्याचा आहे ते. त्याच्यानंतर बघा पुढे जायचंय, भारत आता पाणबुडीतूनही अण्वस्त्र डागण्यास सज्ज. ओके, त्याच्यातली फक्त एवढीच माहिती इथली लिहून घ्यायची आपण सरळ सेवावाल्यांनी. ओके, आणि MPSC वाल्यांना मात्र सगळं वाचायचे. ओके, सरळ सेवावाल्यांनी भारताने K4 क्षेपणास्त्राची INS Arighaat या अणुऊर्जेवरील पाणबुडीवर केलेल्या चाचणीत यशस्वी झाला आहे. ओके, अमेरिका, चीन, रशिया, ब्रिटन अशा मोजक्या देशांच्या यादीत आता भारत पण गेला. इथं दिलेलं आहे साईडला, तेवढंच आपल्या कामाचं आहे. काय नाव आहे? K4. काय नाव आहे? K4. काय नाव आहे? K4. Okay, K4 विद्यार्थी मित्रांनो अण्वस्त्र जे आहे त्या बोटीवरती लावणार आहेत. कोणत्या? INS Arighaat वरती. ओके, हे एक वाचायचे. त्याच्यानंतर देश विदेश नावाच्या पेजवरती विद्यार्थी मित्रांनो इंदोरचे 7 बळी हे घेतले, देशातील स्वच्छ शहर इंदोर हे घेतलेलंच आहे आपण, ते काही कामात नाही. हे एक सगळ्यांनी घ्यायचे लिहून. निमेसुलाइड औषधांवर बंदी आणलेली आहे सरकारनं. कोणत्या औषधावर सरकारने नुकतीच बंदी आणली आहे असा प्रश्न सरळ सेवा तलाठी हायकोर्ट भरतीला विचारला जाईल. त्याचं नाव आहे निमेसुलाइड औषधांवर. हे औषधं कशाशी संबंधित आहेत? तर हे औषध विद्यार्थी मित्रांनो वेदनाशामक गोळ्या आहेत, पेन किलर. ओके, मानवासाठी धोका होऊ शकतो म्हणून पेन किलरच्या निमेसोलाइड या औषधावर बंदी आणलेली आहे. ओके, इस्लामिक स्टेटचा संबंध नाही. सौदी अरेबियाकडून येमेन बंदरावर हल्ला केलेला आहे बघा, हे पण एवढं काही कामाचं नाहीये. त्याच्यानंतर हे असंच नाचालेत वगैरे वगैरे, नवीन वर्ष आलं नाचा बाबा तुमचे दिवस आहेत. नाईट क्लबचा संबंध नाही. महिलांसाठी सुरक्षा कवच, हा महिलांसाठी सुरक्षा कवच 4 श्रम हे आणल्यात बघा, श्रम संहिता 4. कोणत्या श्रम संहिता आहेत बघा, एक लक्ष द्या रे. हा कुठे गेलं? हा इथं आहे. 4 श्रम संहिता आलेल्या आहेत बघा. त्या 4 श्रम संहिता कोणत्या आहेत त्या फक्त लिहून घ्या, बाकी काही गरजेच नाही. वेतन संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता 2, औद्योगिक संबंध संहिता आणि व्यावसायिक सुरक्षा 3, आरोग्य आणि कामाच्या परिस्थिती संबंधित संहिता 4. या 4 संहिता आलेल्या आहेत, एवढंच आपल्याला गरजेचं आहे. बाकी विद्यार्थी मित्रांनो हे काही सरळ सेवावाल्यांनी वाचायची गरज नाही, MPSC वाल्यांनी अख्खी बातमी वाचून काढावी लागणार. ओके, प्रलय नावाच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाली बघा. प्रलय काय आहे असा प्रश्न सरळ सेवेला विचारला जातो. रणगाडा आहे, क्षेपणास्त्र आहे का काय आहे? तर प्रलय नावाचं एक क्षेपणास्त्र आहे, बरं आहे का. 500 किलोमीटरचं लक्ष गाठण्यास ते सक्षम आहे म्हणून दिलेलं आहे. DRDO न विद्यार्थी मित्रांनो ओडिसाच्या किनारपट्टीवर त्याची चाचणी केलेली आहे. मग 500 ते 1000 किलो पर्यंत त्याची क्षमता आहे वगैरे वगैरे, 150 ते 500 किलोमीटर पर्यंत त्याचं लक्ष आहे. हे सरळ सेवेसाठी एवढं गरजेचं नाही, प्रलय हे काय आहे एवढंच गरजेचं आहे. बाकी MPSC वाल्यांना मात्र अख्खी बातमी वाचून काढायची. ओके, त्याच्यानंतर 150 किलो स्फोटक जप्त झाले, ते काय आपल्या कामाचं नाही. ओके, त्याच्यानंतर इकडचे हे जे जाहिराती आहेत वधूवर परिचय वगैरे ते काय वाचू नका, ते आपल्याला काय करायचंय. ओके, विविध नावाच्या ह्याच्यामध्ये सारस्वतांच्या स्वागतासाठी सातारा सज्ज, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्याला व्हायला लागले बघा. ओके, हे एक लक्षात घ्या. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा. ओके, संमेलनाचे अध्यक्ष विद्यार्थी मित्रांनो कुठं दिले असतील तर ते बघा. ओके, संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत, कुठं तरी असते अध्यक्षांचं विद्यार्थी मित्रांनो नाव. ओके, ते एक लिहून घ्यायचं आहे. पुणे बॉम्बस्फोटातील आरोपीचं काय आपल्याला संबंध नाही. ओके, मुंबई महानगरात 1.75 लाख घरं रिक्त आहेत, असू द्या की आम्हाला काय करायचे. ओके, देशात 118 लाख टन साखर उत्पादन झालेलं आहे, हे एक ओळ फक्त लिहून घ्या. MPSC वाल्यांना अख्खी बातमी वाचा. त्याच्यानंतर बघा DSK प्रकरण काय नाही, राहुल नार्वेकर नाही, मंत्रिमंडळ बैठकीला अधिकारी नाही, हे कामाचं नाही आपल्या. ओके, त्याच्यानंतर बघा अर्थसत्ता, ह्याच्यामध्ये निफ्टीकडून काय मिळालं हे कामाचं नाही. ओके, त्याच्यानंतर हे महत्वाचं आहे बघा, वित्तीय तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 62.3% गेलेली आहे. ओके, ही बातमी MPSC वाल्यांना वाचा, बाकीच्यांनी फक्त आकडा लक्षात ठेवा. वोडाफोन आणि आयडियाला सरकारनं नवीन संजीवनी दिलेली आहे, एवढं लिहायचं. अफगाणिस्तान संघाचे नेतृत्व रशीद खानकडे, अफगाणिस्तान कॅप्टन रशीद खान एवढं लिहायचं. ओके, त्याच्यानंतर हे एवढं गरजेचं आहे. आणखीन एक बातमी ह्याच्या खाली आलेली आहे बघा. हा, त्याच्यानंतर हे लोकसत्ता मुंबई, लोकसत्ता पुणे, लोकसत्ता नागपूर असं सुरू झालं की आपला पेपर संपला, तिथून खाली आपल्या काही कामाचं नसतं. ओके, लोकसत्ता मुंबई, लोकसत्ता हे, लोकसत्ता ते म्हटलं की संपलं. ओके, ते काय आपल्या कामाचं नाहीये. ओके, पेपर इथून पुढे मग प्रादेशिक इकडच्या तिकडच्या बातम्या सुरू होतात. करिअर वृत्तांत नावाचं एक पेज असते पुढं, ते एक वाचत चला थोडं बहुत, काय आपल्या कामाचं असलं तर, बाकी काय नाही, नाटकं बिटकं कुठं काय आहेत वगैरे वगैरे ते आहे. ओके, तर अशा पद्धतीनं दररोज अर्धा तास आपल्याला काम करायचं आहे. हॅलो, लेक्चर चालू आहे. ओके, समजलं का? हे तुम्हाला मला सांगायचं होतं, कळलं का सगळ्यांना? हे एवढं जे आहे, जे आता तुम्ही बघितलं, ओके, हे एवढं जे आहे आता मी सांगितलं होतं तेवढं फक्त करायचंय. नेटवर्क इश्यू असला मध्ये थोडा झाला असला तरी टेन्शन घेऊ नका, फक्त कोणत्या बातम्या महत्वाच्या आहेत आणि कोणत्या नाही तेच तेवढं मी तिथं सांगितलेलं आहे. ओके, कुठं पेपरच्या खाली बॉटमला 3 लाईन आहेत, ह्या लाईन आहेत, ह्या 3 लाईनवरनं पेपरवर जे निळा कलर, गुलाबी कलर, पिवळा कलर आणि काळा कलर हे जर कलर छापले असतील तर ते बरोबर आहेत का नाही, सगळे व्यवस्थित झालेत का नाही, ह्याचे चेकिंग ह्या खालच्या डॉट्सवरनं होत असते, 4 डॉट्सवरनं. ओके, लक्षात कळलं का? दररोज अर्धा तास किती जण करणार आहेत ही ऍक्टिव्हिटी? कोणत्याही शिक्षकावर कोणी जर म्हणत असेल की आजपासून लोकसत्ताचं नवीन सिरीज आम्ही सुरू करणार आहोत, ते जास्तीत जास्त 1 महिना घेतात, नंतर काय करणार आहे? काहीच करू शकत नाही. येते का लक्षात? तुम्हाला परीक्षा 16 डिसेंबरला झाले आणि परीक्षेमध्ये प्रश्न 6 डिसेंबरचा पडलाय शिपाईला. ओके, पोलीस भरतीला पण हे असंच वाचावं लागणार बरं का. लास्ट 3 महिन्याचं करंट लई करावं लागते, आपण 6 महिन्याचं करून जाऊया. ओके, लेटेस्ट 3 महिन्याचं करंट आपल्याला खूपच पाहिजे, पण आपण 6 महिन्याचं करून जाऊया किमान. 16 डिसेंबरला एक्झाम झाली आणि 6 डिसेंबरला चा प्रश्न पडलाय टेस्टचा. ओके, कोण त्याच्या टेस्ट मधला सामनावीर होता म्हणून. ओके, हा चेतेश्वर पुजारा त्याचं उत्तर होतं बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं मागं. असं दररोज करायचं, डेली डेली करायचं, डेली, बरं आहे का?
येस, लोकसत्ता पेपर डाउनलोड PDF असं करून सर्च करा, 5-6 वेळा सर्च करा, कुठं ना कुठं तरी तुम्हाला PDF सापडेल. कुठं सापडेल एक्झॅक्ट हे मला माहित आहे, पण मी तुम्हाला इथून नाही सांगू शकत,
कारण लोकसत्ता पेपरवाल्यांचं सबस्क्रिप्शन असते 500 रुपयाचं, 600 रुपयाचं. ओके, त्यांचं मार्केट जर मी मारलं तर माझ्यावर कारवाई करतील. ओके, तुमचं तुम्ही बघा, ते सापडते पेपर थोडा शोधल्यास. Very good. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो काय कसं घ्यायचं काय नाही याचं प्लीज कृपा करून सजेशन काहीही देऊ नका, मी मला माझ्या पद्धतीने घेऊ द्या. ओके, पेडला काय घ्यायचं, 5ला काय घ्यायचं, दोन्ही केल्याच्या नंतर तुमची परीक्षा पास होणार, नका टेन्शन घेऊ. ओके, टेलिग्रामला सांगता येत नाही, कुठेही सांगता येत नाही, तुमचं तुम्ही बघा ना. ओके, चल, अशा पद्धतीने दररोज करायचं आहे. जे लोक नवीन आहेत त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करा. कोणती बातमी, एवढं सगळं लिहिल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो अर्ध पेज पण भरणार नाही. ओके, एवढं सगळं लिहिल्याच्या नंतर अर्ध पेज पण भरणार नाही. दररोज हे करायचे, दररोज. तुमचा जीव गेला तरी चालेल पण हे सोडायचं नाही, जीव गेला तरी चालेल पण हे सोडायचं नाही. ओके, येस, सांगली मिरजला प्रश्न आले होते. येस, आपल्या क्लासमधले येतात. 5 वाजताचं लेक्चर. आणि दोस्तांनो सकाळची बॅच आज 8 वाजता एकदा मी तुम्हाला हे करणार आहे बघा. ओके, भेटणार आहे. 2025 मध्ये आपण काय चुका केल्या, ज्या चुका 26 मध्ये करायच्या नाही, सगळ्यांनी 8 वाजता या. चला थांबूया मग या ठिकाणी. शिपाई बॅच कशी घ्यायची, महा अकॅडमी नावाचा आपला ऍप आहे. ओके, महा अकॅडमी ऍप आहे, महा अकॅडमी. त्याच्यात इतर सरळ सेवामध्ये जायचं, तिथं तुम्हाला ही कर्तव्य बॅच भेटते. आणि टेस्ट सिरीज मध्ये जायचं, तिथं टेस्ट सिरीज मिळते. टेस्ट सिरीज मध्ये गेलात का टेस्ट सिरीज मिळते, कशाची, क्लर्कची, आणि बॅच आहे शिपाईची. ओके, छान. महा अकॅडमी नावाचा ऍप आहे, महा अकॅडमी. हे लेक्चर परत एकदा बघा. ओके, हे लेक्चर परत एकदा बघा आणि आजचा पेपर डाउनलोड करून आजचा पेपर वाचाच वाचा. ज्यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने पेपर येते त्यांनी तो ऑफलाईन पद्धतीचा पेपर लावा. घरामध्ये दुसरा कोणता चालू असेल XYZ नावाचा तो बंद करा आणि लोकसत्ता लावा. ओके, चला.
Maha Academy app आहे आता आपलं, आपण दुसऱ्या कोणत्याही कंपनीशी बांधील नाहीये, हे मुद्दा लक्षात घ्या.
ओके, आपलं आपलं स्वतंत्र सगळं आहे, स्वतंत्र विचाराने चालणारं आणि स्वतंत्र पद्धतीनं राहणारं आपलं ऍप आहे. ओके, चला 8 वाजता भेटूया, 8 वाजता. 4 लेक्चर झाले आहेत, व्हेरी गुड. चल, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. काय करायचं आणि काय नाही करायचं हे पण मी सांगितलेलं आहे पेपर मधलं. ओके, अर्ध्या तासात काम होऊन जाते आणि तुम्हीच करा. नाही नाही कोणतरी सांगायला लागले ते पूर्णत्वास नेत नाही तर आताच सांगतो. ओके, मी जरी म्हटलं की मी लोकसत्ताचं सिरीज उद्यापासून सुरू करणार आहे, राहू दे भाऊ म्हणायचं. ओके, होतच नाही ते तर, काय का नाही.